विधानसभा निवडणुकीवेळी राज्य शासनानं सुरू केलेल्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन, वयोश्री अन्नपूर्णा, एक रुपया पीक विमा अशा योजना महायुतीच्या विजयासाठी हुकमी एक्का ठरल्या. पण या योजनांसाठी राज्य शासनानं केंद्र सरकारकडून आतापर्यंत 1.36 लाख कोटी रुपयांचं कर्ज घेतलंय. या योजनांच्या पूर्ततेसाठी वाढत चाललेला खर्च पाहून केंद्र सरकारनं या चारही योजनांना ब्रेक लावल्याचा निर्णय आज जाहीर केलाय. 2024मध्ये झालेल्या राज्यातील विधानसभा निवडणुकीत प्रामुख्यानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. त्याचवेळी राज्य शासनानं मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली. तसंच वयोश्री योजना, एक रुपयात पीक विमा आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केल्या. या चार योजनांसाठी केंद्र सरकारकडून आतापर्यंत 1.36 लाख कोटी रुपयांचं कर्ज राज्याला घ्यावं लागलंय. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना देशभरात मोफत तीर्थयात्रा घडवण्यात येते. विधानसभा निवडणूक झाल्यापासून आतापर्यंत 1 लाख लाभार्थी या योजनेतून तीर्थदर्शनाच्या प्रतीक्षेत आहेत. योजनेवर 3 ते 3.5 हजार कोटी रुपये खर्च येणार आहे. एकूणच सवंग लोकप्रियतेसाठी जाहीर केलेल्या घोषणांची पूर्तता करताना राज्य शासनाच्या नाकी नऊ आले आहेत. योजनांच्या पूर्ततेसाठी केंद्र सरकारकडे हात पसरावे लागत आहेत. त्यामुळं आतापर्यंत केंद्र सरकारकडून राज्य शासनानं 1.36 लाख कोटी रुपये कर्ज घेतलंय. कर्जाचा हा वाढता आकडा पाहून आता केंद्र सरकारनं या चारही योजनांना ब्रेक लावलाय. त्यामुळं एक प्रकारे राज्य सरकारला नामुष्की पत्करावी लागली आहे.